नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. खरं तर अंदाज सांगण्यासाठी मन धजावत नाही मित्रांनो. सातत्याने आपण हवामान चळवळीमध्ये काम करत असताना ज्या काही प्रणाल्या राज्यामध्ये नवे नवे देशामध्ये विकसित होतील आणि या प्रणालीचा इफेक्ट राज्यावर कशा पद्धतीने होईल या संदर्भात नेहमीच माहिती सांगत आलेलो आहोत. मित्रांनो, दख्खनच्या पठारामध्ये जर खऱ्या अर्थाने पाऊस पडायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पंधरा ऑगस्टपर्यंत वाट पाहावी लागेल. या संदर्भातले अंदाज आपण वेळोवेळी दिलेले आहेत आणि मित्रांनो त्याच पद्धतीने सध्या घडत आहे. प्रशांत महासागर जो आहे, पश्चिम प्रशांत महासागर या ठिकाणी निर्माण होणाऱ्या ज्या काही प्रणाल्या आहेत या प्रणालीचा इफेक्ट थेट बंगालच्या उपसागरावर होतो आणि त्यातून बंगालच्या उपसागरावरील प्रणाली शक्तिशाली बनून राज्यामध्ये पाऊस पडत असते. तर मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये आता सध्या पंचवीस तारखेला आज लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन राज्यात तिचा प्रभाव आजपासूनच पूर्व विदर्भातून सुरू झालेला आहे. उद्या सव्वीस सप्टेंबर, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तीस या म्हणजे सव्वीस ते तीस या कालखंडात राज्याच्या बहुतांश भागात, विशेषतः दक्षिणेकडील राज्यात धाराशिव असेल, सोलापूर असेल, त्यानंतर बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्वच जिल्ह्यामध्ये या प्रणालीचा जबरदस्त असा इफेक्ट, परिणाम आपल्याला पावसाच्या स्वरूपात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, थोडीशी एक दिलासादायक बाब अशी आहे की जो आधी विध्वंसकारी पाऊस आपणाला होणार होता तो दक्षिणेकडे सरकलेला आहे. सातत्याने आपण या प्रणालीवर लक्ष ठेवून असताना ही प्रणाली दक्षिण कर्नाटकमध्ये म्हणजे कर्नाटकच्या मध्यावर अगदी विजापूरच्या खाली या प्रणालीचा इफेक्ट आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे निश्चितच काही प्रमाणात का होईना उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासादायक अंदाज आपल्याला हा म्हणावा लागेल. आपण सातत्याने सांगितलेले आहे की काहीतरी अभूतपूर्व असा चमत्कार निसर्गामध्ये घडू शकतो आणि त्यातून महाराष्ट्रातील नवे नवे तर मराठवाड्यातील, उत्तर मराठवाड्यातील, पश्चिम विदर्भ असेल, अहिल्यानगर भाग असेल, त्याला आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणू, या भागातल्या शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळणार आहे.
फार जो विध्वंसकारी पाऊस आपल्याला होणार होता त्यातून थोडीशी आपली सुटका झालेली आहे. परंतु सोलापूर भाग असेल, सांगली साताऱ्याचा काही भाग असेल जो की कर्नाटकला लागून आहे, कर्नाटकच्या टप्प्यात येतो, अशा भागामध्ये निश्चित ही प्रणाली इफेक्ट करणार आहे, त्यात दुमत नाही. मित्रांनो, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड बीड विशेषतः, त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली हे सर्वच मराठवाड्यातील जिल्हे यामध्ये प्रभावित होणार आहेत. त्या यामध्ये विशेषतः दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत हे जास्त प्रभावित होण्याची शक्यता.